नेरळ गावात हर घर तिरंगा अभियानांतर्गत विद्या विकास मंदिर नेरळ माध्यमिक विभागाच्या विद्यार्थ्यांनी स्वच्छ भारत सुंदर भारत मोहिमेची अंमलबजावणी व्हावी यासाठी रॅली काढली. त्यात माझी जबाबदारी या नावाने अभियान सुरू केले असून त्या माध्यमातून रॅली काढून नेरळ रेल्वे स्थानक आणि नेरळ बाजारपेठेत पथनाट्य सादर केले. क्रांतिकारकांनी आपल्या बलिदानातून स्वतंत्र केलेला भारत देश सुंदर ठेवणं, स्वच्छ ठेवणं एक नागरिक म्हणून माझी जबाबदारी आहे, असा संदेश या रॅलीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी नेरळ गावातील रहिवासी यांच्यापर्यंत पोहोचवले. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी स्वतःसहित उपस्थित नागरिकांना सोबत घेऊन नेरळ गाव स्वच्छ राहण्याकरता आपण कटिबद्ध आहोत अशी शपथ देखील पथनाट्याच्या शेवटी घेतली. ही रॅली आणि विद्यार्थ्यांनी सादर केलेली पथनाट्य या सर्वांचे नियोजन शाळेच्या मुख्याध्यापिका शैलजा निकम संकल्पनेतून करण्यात आले. सदर पथनाट्य सादर करण्यासाठी विद्यार्थ्यांना शाळेतील शिक्षक नितीन सुपे, शिक्षिका रोशनी कुडतरकर, कोमल पळसकर, अंकिता पालकर यांनी सराव घेऊन तयार केली. ही पथनाट्य सादर होत असताना नेरळ बाजारपेठ आणि नेरळ रेल्वे स्थानकावर नेरळ गावातील नागरिकांचा प्रतिसाद लाभला. तसेच रेल्वे प्रशासनाकडून रेल्वे स्थानकात सादरीकरण झाल्यानंतर स्थानक प्रबंधक यांच्याकडून विद्यार्थ्यांना चॉकलेट वाटप करण्यात आले. त्याचबरोबर नेरळ रेल्वे स्थानकातील मुख्य तिकीट निरीक्षक राजेश संधीर यांनी सर्वांचे विशेष कौतुक केले. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.